उजनी धरण सध्या 110% 122.32 TMC भरलेलं असून धरणात आता 58.70 TMC उपयुक्त पाणीसाठा आहे. परतीचा पाऊस 3-4 दिवसांपासून सुरू असल्याने धरणात दौंडवरून 11,000 क्युसेकची आवक जमा होत आहे आणि याशिवाय स्थानिक परिसरातील पाणी देखील धरणात येत आहे. आणि या पार्श्वभूमीवर बुधवारी उजनी धरणाचे 16 दरवाजे 2 फुटाने उघडले आहेत. पुणे जिल्ह्यासह उजनी धरणात परिसरात पाऊस सुरू असल्याने बुधवारी सकाळी 6च्या सुमारास उजनीतून 5 हजारांचा विसर्ग भीमा नदीत सोडण्यात आला. पाऊस आणि दौंडचा विसर्ग पाहून सकाळी 9 वाजता भीमा नदीतील विसर्ग 10,000 करण्यात आला. धरण 109 टक्क्यांवर पोहोचल्याने सायंकाळी 6 वाजता तो विसर्ग 20,000 करण्यात आला. रात्री 7:15च्या सुमारास तो विसर्ग 30,000 क्युसेक करण्यात आला. सध्या सीना माढा उपसा सिंचन योजनेचे पाणी बंद करण्यात आले आहे, पण अद्याप दहिगाव उपसा सिंचन योजनेद्वारे 60 क्युसेक, बोगद्यातून 40 क्युसेक आणि कॅनॉलमधून 1600 क्युसेक पाणी सोडलं जात आहे. याशिवाय 2 दिवसांपासून धरणावरील विद्युत प्रकल्पासाठी देखील 1600 क्युसेकचा विसर्ग सोडला जात आहे. धरणातून भीमा नदीत सोडलेला विसर्ग 2 दिवस जैसे थे राहणार आहे. पूर नियंत्रणासाठी उजनीतून मागील 1.75 महिन्यापासून 4 ऑगस्टपासून पाणी कॅनॉल उपसा सिंचन योजनेसह नदीद्वारे सोडून दिलं जात आहे. यंदाच्या पावसाळ्यात आत्तापर्यंत उजनीतून 100 TMC पाणी धरणातून खाली सोडून देण्यात आले आहे. लोक पाणी घेईनात म्हणून सीना माढाचे पाणी बंद. उजनी धरणातून 4 ऑगस्टपासून भीमा नदीसह कॅनॉल, बोगदा, दहिगाव उपसा सिंचन योजनेद्वारे पाणी सोडण्यात येत आहे. पावसाळा सुरू झाल्यापासून आतापर्यंत जिल्हाभरात समाधानकारक पाऊस झाल्याने लोक पाणी घेत नसल्याची स्थिती आहे. सीना माढा उपसा सिंचन योजनेतून सोडलेलं पाणी लोक घेत नसल्याने आणि अनेकांनी पाणी बंद करण्याची मागणी केल्याने उजनीतून सोडलेलं हे पाणी, या योजनेचं पाणी सध्या बंद करण्यात आलं आहे.